वंदे मातरम मित्रांनो, मी राहुल पाटील, कल्याण तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज कल्याण स्टेशन परिसरात आहे. भरपूर दणदणीचं वातावरण इथं आहे आणि आरटीओची चेकिंग लागली आहे. बरं, ही चेकिंग कशासाठी लागली आपण त्यांना विचारू आणि पहिले आपण या गाडीचे कागदपत्र चेक करू, या गाडीचे डॉक्युमेंट चेक करू. हे जे सामान्य जनतेला सगळं चेक करतात, सामान्य जनतेला जर काही नसलं, इन्शुरन्स पीयूसी नसलं तर ते सगळं चेक करतात. आपण या नंबर आपण चेक करू सर. तर या नंबरवर मला आढळून आलंय तीन जुलैला यांची इन्शुरन्स संपलंय. तर आता हे बघू हे काय करतात. आता इथं एक पण अधिकारी नाहीये, एक पण अधिकारी नाही इथं. ते गेलेत कुठेतरी चेकिंग वगैरे. आता ते अधिकारी येतील, आपण त्यांना विचारू तुमचा इन्शुरन्स नसलं तर तुमच्यावर काय करायचं, तुम्हाला सामान्य जनतेचा बोलायचा अधिकार नाहीये का? आता ते त्यांची वाट बघू आपण किती टायमात ते येतात. आणि मी तुम्हाला सांगतो, ही गाडी जोपर्यंत इथं फाईन होत नाही या गाडीवर तोपर्यंत मी ही गाडी इथून जाऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हाला. आता आपण वाट बघू किती किती वेळेत येतं येतात तोपर्यंत. सगळ्या परिसरात बघा, कल्याण कल्याणची परिस्थिती काय आज. आज हे स्टेशन आहे, स्टेशन परिसरात किती हुल्लड आहे बघा. हे सगळं वातावरण कोणत्या प्रकारचं आहे. सगळे रिक्षा चालक इथे जमा झालेले, ट्रॅफिक कर्मचारी पण इथं आहेत, ते त्यांची व्यवस्थित ड्युटी पार पाडतायत. त्यांचं खरंच आपल्याला अभिनंदन आहे की ते इमानदारीने काम आपलं ड्युटी बजावतायत. ते पण मगाशी एक दीड तास ते चौकीतच बसून आपल्या गप्पा शप्पा चालू होत्या. मी तो फक्त एक बघत होतो त्यांचं की ते काय करतात. ते पण मी एक व्हिडिओ काढलेला आहे, ते मी तुम्हाला माझ्या पोस्टवर, फेसबुक पोस्टवर टाकणार. बघू आपण आता या इन्शुरन्सचं काय होतं आज. बाकी आपण ही गाडी इथून जाऊ देणार नाही.
आपल्याला पाचशे रुपये फाईन मारला रिक्षावाला.
हा मारू द्या ना, आणि याच्यावर फाईन मारल्याशिवाय मी जाऊ देणार नाही. इन्शुरन्स संपलेलं आहे. आरटीओ अधिकारी काही माहित आहे का? कोणी नाहीये. गाडीचा व्हिडिओ घ्या बाबा, पूर्ण पूर्ण साईडला घ्या गाडीचा व्हिडिओ. ही गाडी आहे M A zero four L T six seven zero five. सर्वांनी इन्शुरन्स चेक करा आणि यांना जबाब विचारायची हिंमत ठेवा, घाबरू नका. हे सेवक आहेत आपले, यांना घाबरू नका. हे सेवक आहेत, यांना आपल्या टॅक्सच्या पैशातनं पगार जातो, सातवा वेतन भत्ता पण जातो. फक्त यांना चकना द्यायचा बाकी आहे. कुठे आहेत अधिकारी? अजून एक पण अधिकारी नाही इथं, एक पण अधिकारी नाहीये. हे सरकारी वाहन आता यांनी नो पार्किंग मध्ये गाडी लावली का नाहीये? ही गाडी नो पार्किंग मध्ये नाहीये का मित्रांनो?
नाहीये नाहीये नाहीये, नो पार्किंगला गाडी कुठे आहे? तुम्ही आंधळे आहेत, तुम्ही आंधळे आहेत. सर्वसामान्य जनता बोलत नाही, याचा फायदा आहे, याचा फायदा घेतात. सर्वसामान्य जनता बोलत नाही. ही गाडी नो पार्किंग मध्ये. जर सर्वसामान्य रिक्षा चालकाने जर दोन मिनिटात गाडी उभी केली, दोन मिनिटासाठी उभी केली तर पंधरा पंधराशेचा रुपयाचा त्याला दंड बसतो आणि पंधराशेवर थांबत नाही, त्याला गाडी जमा करायची पण धमकी दिली जाते. आणि त्याला पोटा पाण्याची जी कडकड असते ना, ती कडकड त्यालाच माहीत. तो हप्ते बरोबर मरतो, पण त्याच्याकडे कोणीच बघत नाही. फक्त हे आपलं काम करतात, पावत्या फाडतात आणि मोकळे होतात. बघू आज ही गाडी कशी जाते इथून. माझी हात जोडून विनंती आहे बारकुल साहेब, परिवहन आयुक्त साहेब, परिवहन मंत्री साहेब, अशा तुमच्या गाड्या जर फिरत असतील तर आम्ही मान्य करावा का? हे मला जरा कोणीतरी उत्तर द्यावं आणि सर्वसामान्य जनतेने यावर तरी प्रतिक्रिया द्यावी. बोला बोला बोला, बोलल्याशिवाय हे सरकारी कर्मचारी सुधारणार नाहीत. अरे पैसा आपला आहे, आपल्या खिशातला पैसा जातो. यांना लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार आहे आणि चिरीमिरी दिली की लगेच कामं होतात, चिरीमिरी दिली की लगेच कामं होतात. बिगर चिरीमिरीशिवाय कामं नाही आहेत. गाडी दाखव बाई कुठे उभी आहे, पूर्ण कल्याण स्टेशनचा परिसर दाखव दादा. हे कल्याण स्टेशन आहे, हा कल्याण स्टेशनचा परिसर आहे. हे बघा कल्याण स्टेशन, खडकपाडा स्टँड वगैरे वगैरे. हे कल्याण स्टेशन आणि आरटीची गाडी उभी. हे बघा आरटीची गाडी उभी, इथं आरटीची गाडी आहे.
त्यांच्या इन्शुरन्स बी नाही.
हा हे बघा, हे बघा, इन्शुरन्स नाहीये त्यांचं. आज त्यांची इन्शुरन्स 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 शिवाय आपण त्यांना जाऊ देणार नाही.
कशाला कारवाई करतो?
हे चल चला चला,
हा बोला, बरोबर बरोबर.
वंदे मातरम सर. मी राहुल पाटील, कल्याण तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
बरोबर
आपल्या गाडीचा इन्शुरन्स नाहीये सर.
बरोबर.
आपण तर सर्वसामान्य रिक्षा चालकांना दंड मारतो.
आपल्या गाडीचा नाही, तुम्ही बोलून घ्या.
हा बोला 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 सर, बोला बोला
आपल्या गाडीचा इन्शुरन्स काढायचा अधिकार वरती असतो, वरतून आपला इन्शुरन्स निघतो, तुम्हाला सगळं माहिती आहे.
जी. बरोबर बरोबर. जर वरती निघत असेल ना सर, तुम्ही आता तात्काळ फोन करा.
नाही, आपण पत्र
तुम्ही आयुक्त साहेबांना फोन करा, मी तोपर्यंत गाडी इथून जाऊ देणार नाही.
आपण
हा माझा शब्द आहे सर. हा बोला मॅडम, आपण बोला.
आधीच अप्लिकेशन दिलेलं आहे त्याच्यासाठी.
ओके.
हां आपण पत्र दिलेलं आहे.
जर तुम्ही ॲप्लिकेशन दिलं ना मॅडम, जर ऐका मॅडम, आमचं पण ऐकून घ्या.
बरोबर बरोबर.
आमचं पहिले बोलण्याचं कर्तव्य आणि तुमचं ऐकण्याचं काम आहे बरं का मॅडम. तुम्ही सर्व तुम्ही सेवक आहात, पहिले ऐकून घ्या, तुम्ही सेवक आहात.
तुम्ही जनतेचे मालक नाही आहात, ही गोष्ट पहिले तर डोक्यात टाका मॅडम. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, बरोबर? आता ही जर गाडी तुम्ही म्हणता ना आम्ही ऍप्लिकेशन दिलेलं आहे, दाखवा मला ऍप्लिकेशन.
ठीक आहे, मागवतो.
फेसबुक लाईव्ह चालू आहे, ऍप्लिकेशन दाखवा. आणि ही गाडीला रितसर पावती केल्याशिवाय मी इथून जाऊ देणार नाही साहेब. आणि ती गाडी नो नो पार्किंगमध्ये तुम्ही उभी केलेली आहे, केलेली आहे का नाही? मान्य करता का नाही तुम्ही?
नाही नो नाही, आम्ही कारवाई करतोय.
काय करता? साईडला लावा ना सर, साईडला लावू शकता ना सर?
कारवाई करण्यासाठी इथं आलेलो आहे. रस्त्यावरती कारवाई करताना रस्त्यावरती गाडी मधोमध आहे, तुम्ही शूटिंग घ्या, शूटिंग घ्या, मधोमध नाही गाडी.
मधोमध रस्त्याच्या मधोमध एखाद ॲम्ब्युलन्स आली तर आम्ही काय करायचं? नाही, आम्ही घेतली ना मधोमधच आहे सर. इथं रिक्षा चालकांनी लावली तर तुम्ही पंधरा पंधराशे लावतात त्यांना. हा हा बोला सर. हो, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम, काय हरकत नाही. मित्रांनो, आपल्याला ते सहकार्य करतायत, ते सांगतात आपल्याला ऍप्लिकेशन दाखवतील, त्यांनी ऍप्लिकेशन दाखवावं आणि ते ऍप्लिकेशन बघितल्यानंतर मी इन्शुरन्स पावती जर फाडली नाही, ही गाडी मी इथं जाऊ देणार नाही. नो पार्किंगची पण त्यांची चूक आहे, पण ते मान्य करत नाही, ती सुद्धा फाईल त्यांना फाडली गेली पाहिजे.
अरे पाटील,
Rahul Patil N M P, Rahul Patil N M P. दाखव दाखव भाऊ, सगळ्यांना, सर्व जनतेला दाखव. बोलतील बोलतील हो लाईव्ह. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही बोलायला शिका. तोंडात लिंबू घ्यायचा नाही. सरकारी कर्मचारी आपले सेवक आहेत.
काय आम्ही अरे काय इनके ऊपर कार्रवाई क्या होगी साहब?
हो चालू पाणी पाणी ना पाणी. मी अर्ध्या पाऊण तासपासून जवळपास बघतोय. मी दोन तासपासून ना सर, धन्यवाद, दोन तासपासून मी हे सगळं वातावरण बघतोय. ट्रॅफिक कर्मचारी पण ऑफिसमध्ये बसून गप्पा हाणत होते अर्ध्या पाऊण तासापासून. तो पण माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तुम्हाला प्रूफ दिवशी देणार, ते काय अडचण नाहीये. भरपूर ट्रॅफिक जाम असताना पण ट्रॅफिक कर्मचारी आत बसून गप्पा मारतात.
बरोबर आहे.
आणि सात सात आठ आठ कर्मचारी या पॉइंटला आहेत, कल्याण इन गेट या पॉइंटला असून सुद्धा जसे जायला तसे ट्रॅफिक जाणार. हे डीसीपी पंकज शिरसाट साहेब यांनी पण बघावं.
हा साहेब, पाठवली ना, पाठवली आहे.
हो हो काय हरकत नाही सर, चालतंय चालतंय चालतंय.
इन्शुरन्स काढायचा अधिकार वरती असतो दादा.
हो काय हरकत नाही ना सर, काय इश्यू नाही
तर आपण आपण नाही, तुम्हाला प्रोसेस सांगतो कशी असते. इन्शुरन्स संपला ना गाडीचा, आपण वरती लिहू शकतो की असं असं आहे, आपल्या गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे.
सर. मी मी तुमच्या सर्व गोष्टी मान्य करतो, पण जी चुकीची ती मी माझ्याकडून मान्य होणार नाही.
बरोबर.
कारण की रिक्षा चालकांचा जर एक दोन दिवसाचा इन्शुरन्स संपला, आपण फाईन मारतो का नाही सर?
नाही, एक दोन दिवसासाठी नाही, आम्ही मदत करतो.
असू द्या, असू द्या सर, असू द्या
रिक्षावाल्याने तर सांगावं आम्हाला की एका दिवसासाठी आम्ही सांगा, कोणता रिक्षावाला आहे?
सर. सर तुमच्या माहितीसाठी सांगतो सर, सर तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, मी बघतो सर.
बरं बरं बरं, ये, ये, लेटर बघा ना, नाही लेटर बघा ना.
हा मी बघतो, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो सर. मी पण एक सर्वसामान्य रिक्षा चालकच आहे.
एक मिनिट दादा, एक मिनिट.
तुम्ही किती मदत करता हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, आणि R T O R T O ऑफिसकडून किती मदत होते चांगल्या प्रकारे मला माहिती आहे, आणि कसे कामं चालतात हे पण मला चांगल्या प्रकारे माहिती आहे सर.
बरोबर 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 बरोबर. हे बघ, हे आपलं उपप्राधिक लेटर बघून घ्या तुम्ही.
हा दाखवा आपला ऍप्लिकेशन.
देख ना, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, बरोबर.
ओके थांबा, मला वाचू द्या, वाचू द्या सर, वाचू द्या.
सदुसष्ट झिरो पाच तीन गाड्या आहेत.
लाईव्ह चालू आहे, सर्वसामान्य जनतेला कळायला पाहिजे. आता हे साहेब म्हणतात, सर आपलं नाव काय?
एक मिनिट, माझा मोबाईल आणि हे शासकीय डॉक्युमेंट आहे, तुम्हाला पाहिजे ना माहितीचा अधिकार टाका सर, वाचा ना, वाचा ना.
Okay sir, okay okay मी वाचू शकतो सर, फक्त फक्त वाचतो सर, मी तुमचा मोबाईल घेत नाही सर. अशा खोट्या गोष्टी अडकू नका सर, मी फक्त वाच.
चालेल चालेल. हातात घेतला माझा फोन. हॅलो,
हो ना सर, तुम्ही दिला ना सर, मी हातात तुम्ही दिला तेव्हा घेतला ना सर.
काय काय सर?
सगळं लाईव्ह चालू आहे सर.
चालेल चालेल. Yes sir, yes yes sir, yes.
बोला.
चालेल चालेल, येस सर. तुम्ही ऑफिसला येऊन लागा, तुम्हाला ही कॉपी आहे, ती रितसर ओ सी सोबत तुम्हाला भेटेल.
ओके ओके ओके, पण ठीक आहे, मी ऑफिस ते तर घेणारच, पण आता जो सर सर मान्य आहे ना, मान्य आहे ना.
बरोबर नाही तिथं घ्या, नाही मी तुम्हाला सांगेल घ्या. हां बरोबर,
आता तुम्ही त्या ज्या ड्युटीवर आहेत त्याचं कर्तव्य तरी बजावणार का?
आम्ही बजावलं आहे ते आम्हाला माझं कर्तव्य माहिती आहे, तुम्ही सांगायची गरज नाही आहे.
मारा मग त्याच्यावर फाईन सर. हो सर, जरूर, काय हरकत नाही ना सांगायची जर.
मी माझं कर्तव्य बरोबर बजवेल.
ऐका सर,
माझ्याकडे ही लेटर ऐकून घ्या, माझ्याकडे हे लेटर आहे, या लेटरच्या बेसिसवर मी कोणत्याच गाडीला फाईन देऊ शकत नाही. कसं काय देईल फाईन मी? जर लेटरवरती पाठवलेलं आहे, त्या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची रिक्वेस्ट सरकारी अधिकाऱ्याला दिलेली आहे, त्याच्यावर फाईन मारण्याचा अधिकार मला कसं काय असेल? तुम्हाला हे पटतंय का?
का तुम्ही आर टी ओ आर टी ओ अधिकारी आहेत ना सर तुम्ही?
आर टी ओ आहे, ज्या गाडीचा इन्शुरन्स काढण्याची ऑथॉरिटीच नाही आहे तर कसं काय असेल? माझं सांगायचं तुम्हाला काम आहे, तुम्हाला तुमचं एक मिनटं, एक एक मिनटं एक मिनटं तुम्हाला तुमचं ऐकून घ्यायचं नाही आहे, तुम्हाला तुमचं रेटायचं आहे.
अहो पण आता त्या गोष्टीला चार हो
मी तुम्हाला सांगितलं लेटर असेल ऑफिसला या.
रेटायचं नाहीये सर, आम्ही आवाज उठव.
एक मिनटं,
हे बघा यांचं आहे का, आम्ही बोललो तर आमचं रेटायचं सर.
ऑफिसला या आणि लेटर.
मी गाडी जाऊ देणार नाही सर. ए, ए, आवाज नाही, ए, चुपचाप, आवाज नाही सर. सर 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 तुम्ही जाऊ शकत नाही सर.
देणार नाही.
नाही सर, नाही सर. सर चार पाच महिने तुम्ही अधिकाऱ्यांना फोन करा सर. सर दोन मिनिटं काच खाली घ्या. वातावरण चिरगवू नका सर, वातावरण चिरगवण्यात तुम मी एक सांगतो सर, अधिकाऱ्यांना ए बोलू द्या दोन मिनिटं, दोन मिनिटं बोलू द्या, दोन मिनिटं बोलू द्या सर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट तुम्ही एक मिनिट.
माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही अधिकाऱ्यांना बोला, अधिकाऱ्यांना फोन करा सर, अधिकाऱ्यांना फोन करा.
बरोबर,
कसं मी त्यांना विचारतो की हे कसं काय शक्य आहे की हे जाऊ देतात तुम्ही इथून?
तुम्हाला ऐकून घ्या, ऐकून घ्या. प्रोसेस काय तुम्हाला सांगितले मी.
हो
तुम्हाला कुठल्याही गोष्टीची माहिती हवी असेल तुम्हाला काय करावं लागेल, सरकारने आपल्याला माहितीचा अधिकार दिलेला आहे, बरोबर आहे का नाही?
हो, सगळं माहिती आहे ना सर, सगळं माहिती.
नाही तुम्हाला एवढं माहिती आहे का?
आज मला ही गाडी विदाऊट इन्शुरन्सची सापडली
शकत तुम्ही सांगाल तसं होणार नाही दादा, तुम्हाला मी तेच सांगतोय. तशी तर प्रोसेस.
म्हणजे तुमच्या गाड्या तुम्ही सांगणार तसं होणार नाही का सर?
एक मिनिट, असं कसं काय म्हणताय तुम्ही?
मग मग तुम्ही पावती द्या ना सर, पावती द्या ना सर, जनता बघते सर तुम्हाला.
लेटर दिले दादा तुम्हाला, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, तुम्हाला मी ऑल तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे दादा, तुम्ही परत परत तेच करताय. तुम्हाला एवढं सांगतो, एवढं कोऑपरेटिव्ह बोलतोय ना, असं नाही.
नाही ना सर, चुकीचं आहे ना सर. तुम्ही इन्शुरन्स फाडायचं मी जाऊ देणार नाही सर, इथं झोपणार मी.
मी इन्शुरन्स फाडलेला आहे,
तुम्हाला वाटेल ते करू शकतात तुम्ही. मला इन्शुरन्स फाडलं नाही गाडीचं, मला दाखवा ना सर.
इन्शुरन्स नाही नाही इन्शुरन्सचा लेटर दिलेलं आहे तुम्हाला, मी लेटर लेटर दिलं,
लेटर दिलं आहे सर, पण आता तुम्ही काय बोलताय? हा कारवाई करा ना सर.
मी एक मिनिट,
बरं एक काम करा, माझे एक काम करा, तुमच्या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करा. ते जर म्हणतील की आमची गाडी अशीच सोडा, मी मी बोलतो सर त्यांच्याशी.
फोन करायची गरजच
हा उद्या मग मी बघतो काय करायचं ते.
काही गरजच नाही बोलायची. चालेल,
ओके, मला कॉल करून द्या सर फक्त. तो नाही ना सर, कॉल करा ना सर, असं नाही जाऊ शकत सर तुम्ही.
मी जातच नाही ना.
हां ठीक आहे, कॉल करा. मी गाडी ए सर काय सर का मित्रांनो, आता हे म्हणतायत हे आमच्या हातात नाहीये, आम्ही लेटर वरती दिलेलं आहे आणि त्याला तीन चार महिने झाले लेटर देऊन तरी सुद्धा यांचा इन्शुरन्स नाहीये. ते बोलतात की मी याच्यावर फाडू शकत नाही फाईन, तो अधिकार मला नाही. हे आर टी ओ अधिकारी आहेत सर, हे आर टी ओ अधिकारी आहेत आणि हे बोलतायत की आम्ही याचा इन्शुरन्स फाडू शकत नाही. म्हणजे तुम्हाला सब चलता, हमारा सब चलता. हा, सर्वसामान्य जनतेची नॉर्मल चूक झाली त्याला कचा कचा घोडे लावले जातात. आणि ही कोणती पद्धत आहे? आता अधिकारी मला सांगतायत की याच्यावर आम्ही फाईन बसवू शकत नाही. म्हणजे हे तुम्ही सरकार चुकलं, ही चूक तुम्ही मान्य करत नाहीयेत, हे अधिकारी मान्य करत नाही ही चूक. त्यांनी फक्त इन्शुरन्स फाडावा, मी त्यांची गाडी जाऊ देणार, नाही तर मी इथं झोपणार. मी जाहीर निषेध करतो या गोष्टीचा आणि या व्यवस्थेचा. त्यांनी इन्शुरन्स फाडावा. जशा आमच्या गाड्या पकडल्या जातात, आमच्या रिक्षा चालकांच्या गाड्या पकडल्या जातात, त्यांना कोणतंही बोल बच्चन न दिला डायरेक्ट त्यांच्या हातात पावती मिळते. ती पावती पंधरा पंधरा वीस वीस हजार तीस तीस हजाराची पावती असते मित्रांनो. अरे हे पोट भरायचं का यांचं भरायचं? आणि ते पासिंगसाठी हजारो रुपयांचा खर्च येतो. रिक्षा चालक पाचशे रुपये कमवतो, तो घरी काय देणार आणि यांना कसं भरणार? आणि हे सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही, सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही. म्हणजे कानून तुमच्यासाठी सगळं समान आहे, यांच्यासाठी कायदा वेगळा आहे, कायदा वेगळा आहे.
व्हिडिओ मध्ये आहे.
सर तुम्ही हे मान्य करता का सर कायदा तुमच्यासाठी नाही आहे? सर कायदा तुमच्यासाठी नाही हे मान्य करता का तुम्ही? मला सांगा, तुम्ही मान्य करता, मी तुम्हाला जाऊ देतो इथून.
बरोबर बरोबर.
कायदा फक्त सर्वसामान्य जनतेसाठी.
हा, गरीब.
भरा टॅक्स, भरा रोड टॅक्स भरा, टोल टॅक्स भरा, पासिंगचे भरा. एक दोन चूक झाली तर दंड भरा. पाच मिनिटं जर गाडी नो पार्किंगला लावली तर पंधरा पंधराशे. आज प्रत्येक कल्याण स्टेशनची परिस्थिती अशी, प्रत्येक रिक्षा चालकाचे आज वीस वीस तीस तीस हजार दंड झालेला आहे. पोटा भरायचे का काय करायचे हा मोठा प्रश्न आहे.
दादा, ऑफिसला उद्या या, तुम्हाला रितसर कारवाई भेटेल.
सर मी उद्या येणारच ऑफिसला, तुम्ही मला बोलवा नाही बोलवलं ना सर, मला मान्य आहे, मी येणार सर.
या ना. मी तुम्ही किती वाजता आहे मला सांगा, त्या हवेत मी आहे. या या या
पण आता आता जी गाडी मी पकडली आहे तिचा इन्शुरन्स मी फाडणार.
तुम्ही पकडलेली नाही आहे, कारवाई चालू आहे गाडीची. तुम्ही उलट कारवाई, सरकारी कारवाईमध्ये तुम्ही अडथळा निर्माण करताय, हे अलाउड नाही आहे तुम्हाला.
हा असू द्या ना, असू द्या ना. रिक्षा चालक पण हा आलाव कसं नाही?
आमच्या कसे सरकारी कारवाईत अडथळा निर्माण करणं अलाउड आहे?
मी तुम्हाला कारवाई थांबवत. एक मिनिट, ए सर थांबा.
आमच्या करताय.
हे सर म्हणताय, हे हे सर हे म्हणताय की कारवाई थांबवत आहे. मित्रांनो, हे अर्धा तासपासून व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे अर्धा तासपासून. मी कारवाई कोणत्या प्रकारची थांबवलेली नाही. हे मला फक्त तीनशे त्रेपन्न मध्ये अडकवायचा प्रयत्न, पण मी अडकणारा व्यक्ती नाहीये. माझी जर चूक असेल तर मला सांगा. फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे आणि शासकीय गाड्यांसाठी, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कायदा नाहीये का? फक्त त्यांनी मला एक वक्तव्य द्यावं, मी त्यांना इथून जाऊ देतो.
मी वक्तव्य दिलंय तुम्हाला ऑलरेडी, कायदा सर्वांसाठी आहे, बरोबर.
हा बस, मग तेवढं काम करा सर.
मी माझं काम काही गरजच नाहीये.
सर मी तुमच्या पाया पडतो, मी तुमच्या पाया पडतो सर.
मी तुम्हाला लेटर दिलेलं आहे,
मी नाही सर, लेटर दिलं नाही तुम्ही. लेटर मी मी लेटर वाचलं पण नाहीये, मला दाखवलं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. लेटर द्यायची प्रोसेस अशी आहे का? तुम्ही तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहे ना?
असू द्या ना, मी वाचणार होतो सर, तुमच्या हातात असू द्या, मी वाचणार होतो ना सर, फक्त फक्त मी वाचणार होतो ना सर.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर आहे. लेटर द्यायची प्रोसेस अशी लेटर द्यायची प्रोसेस अशी आहे का? तुम्ही मला सांगा. तुम्ही एवढे म्हणताय, तुम्ही असं म्हणता लेटर दिलं नाही.
नाही ना, मी प्रोसेसनुसार मी घेईलच ना सर. मला मान्य आहे ना, मला मान्य आहे तुम्ही अर्ज केलेला आहे, तो मी बघितला पण आहे, पण मी पूर्णतः त्याला वाचलेला नाही.
हे चुकीचं आहे. बरोबर.
मी आणणार मी हो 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 सर, मी सगळं उद्या मी उद्या
त्यासाठी तुम्हाला फिजिकल कॉपी, ओ सी वगैरे सगळं भेटेल. ऑफिस टाईममध्ये कल्याण आरटीओला यायचं आणि अर्ज करायचा आणि घ्यायचा. ओके, शंभर टक्के, शंभर टक्के,
उद्या मी अर्ज टाकतो, परिवहन आयुक्तांना पण टाकतो, परिवहन मंत्र्यांना पण टाकतो, तुमचे अधिकारी वरिष्ठ असेल त्यांना पण टाकतो.
शंभर टक्के तुम्हाला पूर्णपणे सगळं भेटेल, काहीच नाही आपल्यामध्ये.
पण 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 माझा एकच आहे सर, जर सर्वसामान्य जनता तुम्हाला कुठे जाताना सापडली, इन्शुरन्स नसला तर तुम्ही त्याला सोडतात का?
बरोबर.
मग त्याच्यासाठी जर कायदे ते असतील तर आपल्यासाठी पण कायदे सेमच पाहिजे सर. यासोबत तुम्ही फक्त मला एकच वक्तव्य द्या की आम्ही कायदा मानत नाही, फक्त कायदा सर्वसामान्य जनतेसाठी आहे. मला फक्त एवढं वक्तव्य द्या.
नाही, कायदा सर्वांसाठी, आम्ही असं कधीच म्हटलं नाही.
हा, अधिक अधिकाऱ्यांना विचारा सर, आपण आपण अधिकाऱ्यांना विचारा, मी त्यांना विचारतो सर. जर ते कायदा मान
चला, तुम्ही आता आर टी ओ ऑफिसला या, आपण लगेच तिथं जे असेल ते आमचे साहेब येतात आर टी ओ ऑफिसला, त्यांनी तुम्हाला बोलवलं, तुमच्यासाठी जास्त येतात.
नाही ना, मी
नाही, आर टी ओ ऑफिसला या.
मी कशाला येऊ सर आता?
चला चला चला, आर टी ओ
नाही सर, त्यांना बोलवा मग इथं, त्यांना इथं बोलवा मग.
आर टी ओ ऑफिसला या. नाही नाही, आर टी ओ ऑफिसला या. ते इथं नाही येणार, आर टी ओ ऑफिसला या.
नाही हा नाही सर, मी जाऊ तुम्हाला सर.
आर टी ओ ऑफिसला घ्या काका गाडी.
नाही दादा, ओके सर, असू द्या ना सर, तुमच्या ड्युटी मी थांबवत नाही सर, मी कारवाई थांबवत नाहीये, मी कारवाई थांबवत ना.
दादा, टोल नाक्याची ड्युटी आहे, आपल्याला तिकडे पण जायचं आहे. तुमच्यामुळे कारवाईमध्ये खरंच प्रॉब्लेम येतो. आता गाडी घेऊन जायची टोल नाक्याला, तुम्ही गाडी थांबवताय.
गाडी इन्शुरन्स करा सर तुम्ही, मला पावती द्या, पावती द्या, मी लगेच तुम्हाला पाठवतो.
मी सांगितलंय तुम्हाला, लेटर आहे त्याच्यामुळे इन्शुरन्स निघू शकत नाही. तसं निघणार निघणार नाही काका, सगळ्यांसाठी कायदा आहे, मी असं म्हटलंच नाही.
म्हणजे कायदा तुमच्यासाठी नाही, म्हणजे तुम्ही त्याच्यावर मान्य करता ना सर, हे त्याच्यावर मान्य करता.
लेटर आहे ना ऑलरेडी, तुम्ही या ना उद्या. अरे तुम्ही काय इथेच या.
मित्रांनो बघा, यांच्यासाठी कायदा नाहीये, यांना जायचंय.
आता आमच्या कारवाईत जमा होतात.
चला ठीक आहे, आपण बघू यांना उद्या आपण ऑफिसला जाऊ, यांची भेट घेऊ आणि मी घेतो यांची डिटेल.
उद्या ऑफिसला या, सगळं भेटेल. ओके, आता ही उद्या टोल नाक्याची ड्युटी आहे, आता तिकडे जाणार आहे गाडी, ते पण तुम्हाला सांगतो.
आणि मी आयुक्तांना विचारतो की तुमचा इन्शुरन्स नसल्यावर आम्ही फक्त बोंबलायचं का? आम्ही फक्त बोंबलत राहायचं? काही वाकडं होत नाही सामान्य जनतेकडून, शासकीय अधिकाऱ्यांचं काही वाकडं होत नाही.
आत्ता जाऊ ना आपण
चला जा सर, कायदा तुमच्यासाठी नाहीये.
गाडी नंबर वगैरे घेतला तेव्हा?
हो हो घेतला, कायदा तुमच्यासाठी नाहीये. कायदा कोणासाठी आहे रे? कायदा कोणासाठी आहे? सामान्य जनतेसाठी कायदा आहे. चला चला जाऊन द्या. Very good sir, very good. अति स्वागत करतो मी. माझ्याकडे आता हार नाहीये. व्हेरी गुड सर, जा सर. कायदा फक्त आमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी कायदा नाहीये. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वंदे मातरम, वंदे मातरम.
सल्युटेड. माझं नाव किरण तडतरे, पिंपरी चिंचवड.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.